चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही शहरातील प्रसिद्ध सर्वात जुनी व पहिल्या शाळेचा मान प्राप्त करणारी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक एक यावर मोठे संकट उभे राहिले आहे. शाळेची इमारत इसवी सन एकोणीसशे पन्नास या वर्षात बांधण्यात आली होती. त्यानंतर आजपर्यंत या इमारतीची साधी दुरुस्ती देखील करण्यात आली नाही. या शाळेत अत्यंत गरीब वर्गातील व दलित आदिवासी विद्यार्थ्यांनी शिक्षण घेत कित्येक विद्यार्थी इंजिनियर, डॉक्टर व इतर मोठमोठ्या पदांवर विराजमान झाले आहेत. आज या शाळेकडे शासन व प्रशासनाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष हे अतिशय दुःखद असल्याचे म्हणावे लागत आहे. U C N T V News करिता प्रतिनिधी विशांत लोखंडे, सिंदेवाही. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही शहरातील प्रसिद्ध सर्वात जुनी व पहिल्या शाळेचा मान प्राप्त करणारी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक एक यावर मोठे संकट उभे राहिले आहे. शाळेची इमारत इसवी सन एकोणीसशे पन्नास या वर्षात बांधण्यात आली होती. त्यानंतर आजपर्यंत या इमारतीची साधी दुरुस्ती देखील करण्यात आली नाही. या शाळेत अत्यंत गरीब वर्गातील व दलित आदिवासी विद्यार्थ्यांनी शिक्षण घेत कित्येक विद्यार्थी इंजिनियर, डॉक्टर व इतर मोठमोठ्या पदांवर विराजमान झाले आहेत. आज या शाळेकडे शासन व प्रशासनाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष हे अतिशय दुःखद असल्याचे म्हणावे लागत आहे.
पडकीत झाली आहे, मोडकीत आलेली आहे. तरी वारंवार माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय पालकमंत्री, माननीय कलेक्टर साहेब, जिल्हाधिकारी, आमदार साहेब, माननीय आमदार साहेब यांना बी वारंवार पत्रव्यवहार करूनही या शाळेला अजूनपर्यंत निधी उपलब्ध करून दिलेली नाही आहे. आणि या शाळेमध्ये पडक्या मोडक्या शाळेमध्ये आमचे लहान लहान मुलं लेकरं येतं भीतीच्या व्याजामध्ये शालेय शिक्षण घेत आहे. सरकारनं याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलेले आहे. सरकार या याच्यामध्ये निद्रा अवस्थेत असून आजपर्यंत याचा पाठपुरावा आम्ही केलेला आहे. मागील दोन वर्षापासून आम्ही माझा पाठपुरावा करूनही अजूनपर्यंत शासन पूर्णपणे याचं निद्रा अवस्थेत लक्षात येत आहे. तरी या दिवसाच्या अंदर जर या काही करून दाखवले नाही सरकारनं तर आम्ही याला शाळेला ताला ठोकू, आंदोलन करू. याची सर्वस्वी जबाबदारी पूर्णपणे सरकार, पालकमंत्री, आमदार साहेब, गट शिक्षण अधिकारी, शिक्षण अधिकारी पूर्ण यांची जबाबदारी यांच्यावर राहील.
सिंदेवाही शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेली सर्वात जुनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिंदेवाही क्रमांक एकची इमारत ही सर्वात जुनी इमारत असून आमची मुलं या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. शिक्षण घेत असताना शाळेची मोडकळीस आलेली इमारत आणि जे स्लॅबची इमारत आहे त्यातील जे स्लॅबचे पोपडे सुद्धा पडायला लागलेले आहेत, गळणंसुद्धा चालू आहे. त्यामुळे आमच्या मुलांचा जीव धोक्यामध्ये आलेला आहे. शासनानं लवकरात लवकर नवीन इमारती बांधकामाकरिता पुरेसा निधी उपलब्ध करून द्यावा.
परिषद शाळा नंबर एक ही जीर्ण अवस्थेत असून ज्याची दखल वरिष्ठ पातळीवर लवकरात लवकर घेण्याचे करावे, कारण ही इमारत जीर्ण झाली असून त्यामुळे मुलांच्या जीवितास धोका निर्माण झालेला आहे.